नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आपलं आजचं पुढचं लेक्चर प्रश्न क्रमांक 141, यवतमाळ जिल्ह्यात टिंबटिंब या आदिवासी जमाती आढळतात. हा प्रश्न यवतमाळ पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गोंड, कोलाम, पारधान आणि चौथा पर्याय आहे यापैकी सर्व. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गोंड, कोलाम, परधान या सर्व जमाती आढळतात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक 142, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात शेवटी अगदी अलीकडच्या काळात निर्माण केला गेला? हा प्रश्न पोलीस औरंगाबाद कारागृह शिपाई पोलीस भरती 2021 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गोंदिया, गडचिरोली, मुंबई उपनगर आणि पालघर. आपल्या सर्वांनाच माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पालघर. पालघर हा जो जिल्हा आहे अगदी अलीकडच्या काळामध्ये निर्माण करण्यात आलेला आहे. म्हणजे कधी निर्माण करण्यात आलेला आहे तर हा 1 ऑगस्ट 2014 या वर्षी निर्माण करण्यात आलेला आहे. आणि कोणत्या जिल्ह्यातून नवीन जिल्हा तयार झालेला आहे? हा ठाणे या जिल्ह्यामधून पालघर हा जिल्हा तयार झालेला आहे. मग पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत व ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आपण या ठिकाणी बघूयात. ठाण्यामध्ये किती तालुके आहेत तर ठाण्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत आणि पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. मग ठाण्यामध्ये कोणते कोणते तालुके येतात तर ठाण्यामध्ये येतात ठाणे, भिवंडी, शहापूर, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ आणि मुरबाड असे एकूण 7 तालुके ठाणे या जिल्ह्यामध्ये येतात. ठाणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 4214 किलोमीटर. किती आहे? 4214 चौरस किलोमीटर इतके ठाणे या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. मग आपण बघूया पालघर हा जो जिल्हा आहे यामध्ये किती तालुके आहेत तर पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. कोणते कोणते आहेत? मोखाडा आहे, डहाणू आहे, विक्रमगड, जव्हार, तळासरी, वाडा, पालघर आणि वसई. त्याचप्रमाणे पालघर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर पालघर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 5344 चौरस किलोमीटर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय समजतं तर ठाणे या जिल्ह्यामधून पालघर हा जिल्हा निर्माण झाला आणि पालघर जिल्ह्याचं क्षेत्रफळ हे ठाणे जिल्ह्यापेक्षा जास्त असून पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत व ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 143, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न औरंगाबाद कारागृह पोलीस शिपाई 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नागपूर, नांदेड, पुणे, छत्रपती संभाजीनगर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. मग छत्रपती संभाजीनगर याचा अगोदरचं नाव काय होतं? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचं अगोदरचं नाव काय होतं? तर ते होतं औरंगाबाद आणि नवीन नाव झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याची स्थापना कधी झालेली आहे? तर याची स्थापना झालेली आहे 23 ऑगस्ट 1958 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेरूळ अजिंठ्यालगतच तत्कालीन औरंगाबाद, सध्याचं काय आहे छत्रपती संभाजीनगर, तत्कालीन औरंगाबाद या परिसरामध्ये एक मोठे शिक्षण ज्ञान केंद्र उभारण्याची योजना आखली होती आणि त्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा हे विद्यापीठ निर्माण झाले आणि त्याचं नाव ठेवण्यात आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. सर्वप्रथम ज्यावेळी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली त्याचं पूर्वीचं नाव होतं फक्त मराठवाडा विद्यापीठ. मराठवाडा विद्यापीठ असं या विद्यापीठाचं नाव होतं. त्यानंतर तत्कालीन आपले जे मुख्यमंत्री आहेत शरद पवार, कोण आहेत? शरद पवार यांनी महाराष्ट्र शासनाकडून 14 जानेवारी 1994 रोजी या विद्यापीठाचं नाव बदलून, ज्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी या विद्यापीठाचं नाव बदलून 14 जानेवारी, कधी नाव बदललं? 14 जानेवारी 1994 या वर्षी नाव बदलून नाव ठेवण्यात आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव ठेवण्यात आलं. स्थापना कधीची आहे? 23 ऑगस्ट 1958 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. त्यानंतर या विद्यापीठाचं नाव होतं फक्त मराठवाडा विद्यापीठ आणि तत्कालीन आपले मुख्यमंत्री आहेत शरद पवार यांनी 14 जानेवारी 1994 रोजी या विद्यापीठाचं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव ठेवलं, म्हणजे नामविस्तार केला. किती गोष्टी बघितल्या आपण या प्रश्नामध्ये? हे विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे, त्यानंतर त्याची स्थापना कोणी केली, कधी केली, त्याचं नामांतरण कधी झालं आणि ते कोणी केलं, त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते, या आपण 4 ते 5 गोष्टी या एका प्रश्नामध्ये कव्हर केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 144, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न धुळे शिपाई पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 145, खालीलपैकी जिल्हा व लेणी यांच्या अचूक जोड्या ओळखा. हा प्रश्न मुंबई शहर पोलीस शिपाई भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे पर्यायामध्ये दिलेला आहे 1 मुंबई उपनगर कान्हेरी लेणी, मुंबई शहर एलिफंटा लेणी, औरंगाबाद अजिंठा लेणी, रत्नागिरी भाजे लेणी, पुणे पाताळेश्वर लेणी. मग मुंबई उपनगरमध्ये कान्हेरी लेणी आहेत हे बरोबर आहे. औरंगाबादमध्ये अजिंठा लेणी आहे हेही बरोबर आहे. औरंगाबाद या जिल्ह्याचं नवीन नाव आहे छत्रपती संभाजी नगर. हा प्रश्न 2021ला विचारण्यात आलेला आहे. आपण जसाच्या तसा प्रश्न घेतलेला आहे त्यामुळं जुनीच नावं आपण या ठिकाणी घेतलेली आहेत. औरंगाबाद या जिल्ह्याचं नवीन आहे छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यामध्ये पाताळेश्वर लेणी असे एकूण पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 5 हे एकूण 3 जे ऑप्शन आहेत ते आपले बरोबर आहेत. मग एलिफंटा लेणी मुंबई शहरमध्ये आहे का? तर नाही. एलिफंटा लेणी रायगड या जिल्ह्यामध्ये आहे आणि भाजे लेणी हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. भाजे लेणी पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे हे दोन पर्याय चुकीचे आहेत. आपले अचूक कोणते आहेत? मुंबई उपनगरमध्ये कान्हेरी लेणी, औरंगाबादमध्ये अजिंठा लेणी आणि पुण्यामध्ये पाताळेश्वर लेणी हे 3 पर्याय आपले बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक 146, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? हा प्रश्न नवी मुंबई SRPF group क्रमांक 11 पोलीस भरती 2021 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत म्हैसमाळ, दौलताबाद, चिखलदरा आणि खुलताबाद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील आहे. मग आपण काही महत्त्वाची थंड हवेची ठिकाणे या ठिकाणी बघूया. साताऱ्यामध्ये कोणता आहे आपण बघूया. साताऱ्यामध्ये आहे महाबळेश्वर. पालघरमध्ये आहे जव्हार, पालघरमध्ये जव्हार. पुण्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पुण्यामध्ये लोणावळा, खंडाळा. कोल्हापूरमध्ये आहे पन्हाळा. जळगावमध्ये आहे पाल हे थंड हवेचं ठिकाण. बीडमध्ये आहे चिंचोली. नंदुरबारमध्ये आहे तोरणमाळ. आपण बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे म्हैसमाळ. सिंधुदुर्गामध्ये आहे आंबोली. या ठिकाणीच महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊससुद्धा पडतो. हे काही महत्त्वाची थंड हवेची ठिकाणं आपण बघितलेली आहेत. आणखी थंड हवेची ठिकाणं व त्याची लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 147, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून टिंबटिंबाला ओळखले जाते. हा प्रश्न पुणे पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कोल्हापूर, पालघर, सोलापूर आणि नंदुरबार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नंदुरबार या जिल्ह्याला आदिवासी जिल्हा म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 148, महाराष्ट्र शासनाने कोणत्या साली औरंगाबाद जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केला? हा प्रश्न औरंगाबाद शहर शिपाई पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2015 या वर्षी महाराष्ट्र शासनाने औरंगाबाद जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून घोषित केलेला आहे किंवा दर्जा दिलेला आहे. त्यावेळीचे मुख्यमंत्री कोण होते तेही आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. 2015 हे वर्ष आहे. 2015ला तुम्ही मला सांगायचं आहे त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण होते. दर्जा कधी दिलेला आहे? 27 मार्च 2015.
तुम्ही मला सांगायचं आहे 2015 या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते, कमेंटमध्ये कळवायचं आहे. प्रश्न क्रमांक 149, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? हा प्रश्न बॅट्समन कोल्हापूर पोलीस भरती 2021 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे राऊतवाडी. मग आंबोली हा धबधबा कुठे आहे? आंबोली हा धबधबा आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. दूधसागर आहे गोवा या राज्यामध्ये. त्याचप्रमाणे महत्त्वाचे धबधबे आपण या ठिकाणी बघूया. साताऱ्यामध्ये काय आहे? साताऱ्यामध्ये आहे महाबळेश्वर, त्याचप्रमाणे ठोसेघर. बीडमध्ये आहे सौताडा. बीडमध्ये कोणता आहे? सौताडा. अमरावतीमध्ये काय आहे? चिखलदरा. अहिल्यानगरमध्ये काय आहे? रंधा आणि भंडारदरा. नांदेडमध्ये काय आहे? सहस्रकुंड. रत्नागिरीमध्ये काय आहे? मार्लेश्वर. नागपूरमध्ये आंबाखोरी. गोंदियामध्ये दरकेसा. हे महत्त्वाचे धबधबे आपण बघितलेले आहेत. आणि राऊतवाडी हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. दूधसागर गोव्यामध्ये आहे. आंबोलीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली हा धबधबा आहे. नांदेडमध्ये सहस्त्रकुंड, रत्नागिरीमध्ये मार्लेश्वर, बीडमध्ये सौताडा, अमरावतीमध्ये चिखलदरा, अहिल्यानगरमध्ये रंधा व भंडारदरा, गोंदियामध्ये दरकेसा, नागपूरमध्ये आंबाखोरी, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर आणि ठोसेघर हे महत्त्वाचे धबधबे आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे धबधबे आहेत यांची लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती मिळून जाईल. आपला टेलिग्राम चॅनेल आहे Final Target MPSC, त्याला तुम्ही जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची माहिती पोलीस भरतीच्या अनुषंगाने देण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 150, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1884 या वर्षी कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा बांधण्यात आला. प्रश्न क्रमांक 151, महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना कोठे सुरू झाला? हिंगोली सशस्त्र पोलीस भरती 2017 यावर्षी हा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रवरानगर. पर्याय क्रमांक 3 प्रवरानगर या ठिकाणी पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला. प्रवरानगर कुठे आहे? प्रवरानगर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये लोणी म्हणजेच आताचं काय आहे प्रवरानगर या ठिकाणी पहिला साखर कारखाना सुरू झाला. हा साखर कारखाना विठ्ठलराव विखे पाटील आणि गाडगीळ यांनी स्थापन केलेला आहे. विठ्ठलराव विखे पाटील आणि गाडगीळ यांनी स्थापन केलेला आहे. कधी स्थापन केलेला आहे? 1950 या वर्षी स्थापन केलेला आहे. आपण या ठिकाणी काय बघितलं? महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कुठे सुरू झाला? प्रवरानगर. प्रवरानगर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. कोणी स्थापन केला? विठ्ठलराव विखे पाटील आणि गाडगीळ यांनी. आणि कधी सुरू केला? 1950 या वर्षी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 152, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना महाराष्ट्रात क्रमाने येणाऱ्या जिल्ह्यांचा योग्य क्रम ओळखा. हा प्रश्न धुळे पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नाशिक, औरंगाबाद, जालना आणि परभणी. काय आहे हे? परभणी. स्पेलिंग मिस्टेक आहे, टायपिंग मिस्टेक आहे. पश्चिमेकडून जेव्हा आपण पूर्वेकडे जातो, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना नाशिक लागतं, त्यानंतर औरंगाबाद लागतं, औरंगाबादनंतर पुढे जालना लागतं आणि जालन्यामधून परभणी लागतं. हा आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे. या ठिकाणी बघा, ही पश्चिम बाजू आहे आणि ही पूर्व बाजू आहे, उत्तर आहे आणि दक्षिण आहे. या ठिकाणी बघा नाशिक आहे, नाशिकमधनं पुढे गेल्यानंतर औरंगाबाद आहे, औरंगाबादमधून पुढे गेल्यानंतर या ठिकाणी बघा जालना आहे, जालन्यानंतर पुढे गेल्यानंतर परभणी आहे. ही अशी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना नाशिक, औरंगाबाद, जालना आणि परभणी हे जिल्हे लागतात. परभणीच्या पुढे गेल्यानंतर नांदेड. मग असं जर वरती गेलो आपण तर इकडे यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे आणि मग इकडे छत्तीसगड हे राज्य लागतं. प्रश्न क्रमांक 153, नई तालीम परिसर कोठे आहे? हा प्रश्न वर्धा पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग नई तालीम हा परिसर सेवाग्राम या ठिकाणी आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सेवाग्राम. प्रश्न क्रमांक 154, प्रश्न क्रमांक 154, हळदीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या जिल्ह्यात घेतलं जातं? हा प्रश्न वाशिम पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. याही प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सांगली या जिल्ह्यामध्ये हळदीचे सर्वात जास्त उत्पादन घेतलं जातं.
प्रश्न क्रमांक 155, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या टिंबटिंब इतकी आहे. हा प्रश्न पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे पर्याय दिलेले आहे 350, 351, 355 आणि 357. तर इथे हा पर्याय चुकलेला आहे. इथे आहे 358. एकूण 358 एवढे तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत. मग महाराष्ट्रामध्ये महसूल विभाग किती आहेत सध्या? महसूल विभाग महाराष्ट्रामध्ये सध्या आहेत 6. पूर्वी किती होते? पूर्वी होते 4. जिल्हे किती आहेत? सध्या आहेत 36, पूर्वी होते 26. तालुके किती आहेत? सध्या आहेत 358, पूर्वी होते 229. घनता किती आहे? घनता आहे 129 पूर्वी होती, सध्या आहे 365. साक्षरता प्रमाण कसं झालेलं आहे? साक्षरता प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. आता आहे साक्षरता प्रमाण 82.3% आणि पूर्वी होतं फक्त 35.1% एवढं होतं. महानगरपालिका किती होत्या? महानगरपालिका सध्या आहेत 29, पूर्वी होत्या 3. 29 नंबरची महानगरपालिका कोणती आहे? जालना ही आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4, एकूण 358 तालुके सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 156, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? हा प्रश्न परभणी पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, छत्रपती संभाजीनगर व नागपूर या ठिकाणी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 157, कोरणी घाट हा गोंदिया जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हा प्रश्न गोंदिया जिल्हा पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे गोंदिया. हा जो तालुका आहे गोंदिया जिल्ह्यामधला गोंदिया तालुका आहे, यामध्ये कोरणी घाट येतो. प्रश्न क्रमांक 158, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? मग या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच यायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, छत्रपती संभाजीनगर. एकूण 8 जिल्हे आहेत. अमरावतीमध्ये किती आहेत? एकूण 5 जिल्हे आहेत. पुण्यामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत आणि कोकणामध्ये एकूण 7 जिल्हे आहेत. नागपूरमध्ये किती आहेत? नागपूरमध्ये एकूण 6 जिल्हे येतात.
आणि त्याचप्रमाणे हा जो नाशिक एक प्रशासकीय विभाग आहे नाशिकमध्ये सुद्धा किती येतात? 5. अमरावती, पुणे आणि नाशिकमध्ये एकूण 5 जिल्हे येतात. कोकणामध्ये 7 येतात, नागपूरमध्ये 6 आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 8 जिल्हे येतात. प्रशासकीय विभागामध्ये सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते नगर किंवा शहर धुळे जिल्ह्यामध्ये येत नाही? हा प्रश्न धुळे पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शहादा. आणि आजच्या लेक्चरमधला आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 160, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका आहेत. मग महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिका किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिका आहे तर 29 आणि 29 नंबरची महानगरपालिका आहे जालना. मग ठाणे या जिल्ह्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, याची लिंक आपल्या मित्रांना शेअर करायची आहे आणि आपलं चॅनल आहे Final Target MPSC या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.